जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय. कालपर्यंत आपण सूक्ष्मपंचभूते हा समास पाहिला. दशक 8वा समास चौथा. कालच्या निरूपणामध्ये हा समास समाप्त झाला आणि आपण पाचव्या समासाकडे आजच्या निरूपणात वळणार होतो. पण तिकडे वळण्याआधी आपण चौथ्या समासातील दोन ओव्यांकडं जरा सूक्ष्मतेनं पाहूया. या दोन ओव्या समासाच्या शेवटी शेवटी काल आल्या होत्या. समासाच्या ओघामध्ये या ओव्यांचं निरूपण आपण पाहिलेलं आहे. शेवटी शेवटी समर्थ आपल्याला सांगतात की दृश्याचा त्याग करायचा आहे, तर त्या दृश्याला जाणून आपण घेतलं पाहिजे. हे सगळं दृश्य पंचभौतिक असल्यामुळं पंचभूतांपासून ते कसं निर्माण झालं हे आता आपण पुढच्या समासात पाहूया, असं म्हणून त्यांनी चौथ्या समासाचा शेवट केला. हा विषय आपल्यासमोर ठेवत असताना दोन महत्त्वाच्या ओव्या येतात आणि त्याच ओव्यांचा आपण आज थोडा खोलात जाऊन सूक्ष्मात जाऊन अर्थ पाहणार आहे. त्या ओव्या आहेत: पंचभौतिक ब्रह्मगोळ जेणे कळे हा प्रांजळ, दृश्य सांडून केवळ वस्तूच पाविजे. महाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे, तैसे दृश्य हे सांडावे जाणोनिया. समासाच्या ओघामध्ये या ओव्यांचा सरळ सरळ अर्थ असा आहे की हे जे सर्व ब्रह्मांड आहे हे पंचभौतिक कसं आहे हे जर आपल्याला स्पष्टपणे कळलं तर त्यातली आसक्ती आपल्याला टाकता येईल. त्यातली आसक्ती जर गेली तर आत्मवस्तूची प्राप्ती होईल. जसं महाद्वार ओलांडून देवाचं दर्शन घ्यावं लागतं, तसं दृश्याला मागं टाकून त्याचा त्याग करून आत्मस्वरूपापर्यंत पोहोचावं लागतं. थोडा साधनेला अनुलक्षून सूक्ष्मातील अर्थ आपण कालच्या निरूपणामध्ये शेवटी शेवटी पाहिला आहे, जेव्हा आपण महाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे ही ओवी पाहिली होती. पण आज परत आपण ही ओवी आणि त्याच्या मागची पंचभौतिक ब्रह्मगोळ जेणे कळे हा प्रांजळ ही ओवीसुद्धा सूक्ष्मतेनं पाहूया. या दोन ओव्यांमध्ये साधनेतील रहस्य लपलेली आहेत. कशा पद्धतीनं ती लपली आहेत पहा.
दुसऱ्या ओवीचा शेवट वस्तूच पाविजे असा होत आहे. साहजिक आहे, समर्थांचा रोख आत्मसाक्षात्काराकडे आहे. आत्मवस्तूची प्राप्ती किंवा आत्मदर्शन किंवा आत्मसाक्षात्कार किंवा आत्मज्ञान हे जर व्हायचं असेल तर दृश्याचा त्याग झाला पाहिजे, ही गोष्ट समर्थ आपल्याला पटवून देत आहेत. हे दृश्य काय आहे याचाही आपण विचार करूया. आपण दृश्याचा अनुभव आपल्या इंद्रियांच्या माध्यमानं आत घेतो. आपली इंद्रिये आणि इंद्रियांच्या मागे असणारी चैतन्य शक्ती या दोन गोष्टींमुळे आपण दृश्याचा अनुभव घेऊ शकतो. केवळ इंद्रिय दृश्याचा अनुभव घेऊ शकत नाही. जीवशक्तीशिवाय, जीवचैतन्याशिवाय इंद्रिय हे निर्जीव आहे. जिवंत माणसाचाच डोळा दृश्याचा अनुभव घेईल किंवा त्वचा स्पर्शाचा अनुभव घेईल. हे जिवंतपण ज्या शक्तीमुळे आहे ती शक्ती जर गेली तर दृश्याचा अनुभव नाही. तरीसुद्धा आपण आणखी खोलात जाऊन दृश्याचा विचार करूया. आपल्या इंद्रियांचा दृश्याशी जो संयोग होतो तो आपल्या मनाच्या माध्यमानं होतो. मन तिथे नसेल तर हा संयोग संभवत नाही. कसं ते आपण समजून घेऊया. समजा एखाद्या सुंदर पर्यटन स्थळी आपण आहोत. अतिशय सुंदर वातावरण आहे, दृश्यही सुंदर आहे, झाडी, गवत, डोंगर वगैरे वगैरे. पण आपलं मन जर व्यग्र असेल, कुठेतरी दुसरीकडे गुंतलेलं असेल तर त्या ठिकाणीही आपण आनंद उपभोगू शकत नाही. आपली सर्व इंद्रिय आपल्याबरोबर आहेत. डोळे, कान, नाक, त्वचा. डोळे दृश्य पाहत आहेत, नाकाला तेथील वास येत आहे, त्वचेला तिथल्या गार हवेचा स्पर्श जाणवत आहे. पण आपलं मन जर थाऱ्यावर नसेल तर आपण तिथे असूनही नसल्यासारखे असतो. आता पर्यटन स्थळाबद्दलचंच उदाहरण कशाला? समजा एखादा विद्यार्थी अभ्यास करत आहे. आपण पाहिलं आहे की जशी स्थूल इंद्रिये आहेत तसंच मन, चित्त, बुद्धी, अहंकार ही आपल्या आत असलेली इंद्रिये आहेत. अभ्यास करताना, वाचन करताना समोर पुस्तक आहे. डोळ्यांच्या मार्फत पुस्तकात जे लिहिलेलं आहे ते विद्यार्थी वाचत आहे. त्याचा तर्क, त्याचा विचार त्याचं मन आणि बुद्धी करत आहे.
पण मन जर स्थिर नसेल, मन जर अस्वस्थ असेल, भरकटलेलं असेल, दुसऱ्याच कुठल्या तरी गोष्टीत गुंतलेला असेल, तर तो विषय पुस्तकातून विद्यार्थ्यामध्ये मुरला जाणार नाही. खरं म्हणजे इंद्रियांनी, हातांनी पुस्तक धरलेलंच आहे, इंद्रियांनी म्हणजे डोळ्यांनी पुस्तकाचं वाचनही सुरू आहे, बुद्धीलाही कळत आहे की आपण वाचत आहोत, तरीसुद्धा मन तिथे नसल्यामुळे विषय आपल्याला कळत नाही. याचा अर्थ मनाचा तिथे संयोग झाल्याशिवाय नुसती इंद्रिये असून आपण दृश्याचा उपभोग घेऊ शकत नाही. परमार्थदृष्ट्या या दृश्याला आपल्याला बाजूला सारायचं आहे तर आपण आत्मवस्तूपर्यंत पोहोचू शकतो. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की स्थूल दृश्याला बाजूला सारायचं नसून आपल्या मनाला बाजूला सारायचं आहे. कालच्या निरूपणात एक वाक्य आलेलं आहे की मनाला बाजूला सारणं म्हणजेच दृश्याला बाजूला सारणं, त्याचाच आपण सूक्ष्मात जाऊन अर्थ पाहतोय. दृश्य ही संकल्पना प्रत्येक इंद्रियाला लागू आहे. स्पर्श हे त्वचेचं दृश्य आहे, चव हे जिभेचं दृश्य आहे, डोळ्याला दिसणारं दृश्य हे डोळ्यांचं दृश्य आहे, मनात येणारे विचार हे मनाचं दृश्य आहे, बुद्धीमध्ये होणारे तर्क, निर्णय हे बुद्धीचं दृश्य आहे. आपल्याला ज्या भावना अनुभवाला येतात, सुख दुःख, मान अपमान वगैरे, हे अंतःकरणाचं दृश्यच आहे. हे दृश्य गेलं पाहिजे याचा अर्थ ज्या इंद्रियांना हे अनुभवाला येते त्या इंद्रियांचा पहिल्यांदा लय झाला पाहिजे. जेव्हा साधक शांतपणे नामस्मरणाला किंवा ध्यानाला बसतो त्यावेळी जवळजवळ 90 ते 95% त्याची इंद्रिये शांत बसतात. स्थिर ध्यानाला बसलेली साधकाची मूर्ती हालचाल करत नाही. तिथे आपोआपच त्याचं शरीर शांत झालं, स्तब्ध झालं. आसीनच संभवात असं ब्रह्मसूत्र आहे. स्थिर, शांत, एकाग्र, ताठ बसूनच आत्मप्राप्ती होते. असं साधन काही काळ हे करावंच लागतं. चालता बोलता, धंदा करिता, खाता जेविता, सुखी होता, नाना उपभोग भोगिता, नाम विसरू नये असं समर्थ नामाच्या समासात म्हणतात खरं, पण साधकाची जी स्थिर शांत बसून केली जाणारी मुख्य साधना आहे त्या साधनेला पूरक जीवन जगण्याचा तो मार्ग आहे.
शांत बसून जेव्हा आपण डोळे मिटून आपल्या आत जाण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी तिथेच 95% इंद्रिये आपण शांत करतो. आता पाय शांत आहेत, मांडी घालून बसलो आहे, शरीर स्थिर आहे, हातही काही काम करत नाहीत, डोळे मिटलेले आहेत. श्वास घेणारं नाक आणि आवाज ऐकणारे कान ही दोनच इंद्रिये अशी उरतात जी त्यांचं त्यांचं काम करत राहतात. बाकी सर्व इंद्रिये तर आता शांत झाली, म्हणजे स्थूल इंद्रिये. आता प्रश्न राहतो अंतःकरणाचा. मन, चित्त, बुद्धी, अहंकार आणि अंतःकरण या सगळ्यांना मिळून अंतःकरण पंचक असं म्हटलं जातं. ही आपल्या आत असलेली सूक्ष्म इंद्रियेच आहेत. हातापायांना तर आपण शांत केलं, शरीरही शांत बसलं. आता या सूक्ष्म इंद्रियांचं काय, हा महत्त्वाचा प्रश्न साधकापुढे उभा राहतो. मन काही केल्या शांत होत नाही. समर्थही म्हणतात, अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विण क्षीण होतो धावरे धाव आता. ही मनाची गती थांबवणं, त्याला शांत करणं हेच साधनेतील मोठं मर्म आहे. हे मनरूपी वारू म्हणजे घोडं एकदा शांत झालं की मग साधकाचं काम झालं. पण ते होण्यासाठी काही प्रक्रिया असतात. सद्गुरुपदिष्ट साधनेचा आधार तिथे घ्यावा लागतो. आपल्याला येणारा दृश्याचा अनुभव आणि आपल्या मनाचा किती जवळचा संबंध आहे हे आत्ताच आपण पाहिलं. प्रत्यक्ष दृश्याच्या अनुभवात असताना मन तिथे लागतंच, पण त्या अनुभवात नसतानाही आपल्याला मन दृश्याकडे खेचतं. कसं ते पाहूया. दृश्याचं एक उदाहरण म्हणून आपल्या ऑफिसमधला एक दिवस आपण घेऊया. नेहमीप्रमाणे आपण ऑफिसला गेलो, आपल्या मित्रांशी, तिथल्या सहकाऱ्यांशी बोललो, आपापलं काम केलं. तिथे आपला मालक असेल, साहेब असेल तर त्याच्याशीही आपलं बोलणं झालं. नेहमीप्रमाणे प्रवास करत तिथं गेलो होतो, नेहमीप्रमाणे प्रवास करत पुन्हा घरी आलो. आता इथे प्रत्यक्ष शरीरानं आपण त्या दृश्यामध्ये वावरलो. आता शांतपणे डोळे मिटून आपण नाम घेत आहे किंवा ध्यान करत आहे. आता खरं म्हणजे आपण ऑफिसमध्ये नाही, आपलं शरीर ध्यानाला बसलेलं आहे. खरं म्हणजे आपण प्रवासातही नाही ना आपण आपल्या साहेबाशी बोलत आहे, पण तरीही आपलं मन आपल्याला त्या दृश्याकडे खेचू शकतं.
डोळे मिटल्यानंतर प्रवास आठवायला लागतो. डोळे मिटल्यानंतर ऑफिसचं काम आठवायला लागतं, साहेब आठवायला लागतो. आपण काय काय काम आज केलं, उद्या काय काय करायचं आहे, परवा काय काय करायचं आहे, असे अनंत विचार यायला लागतात. अर्थातच आपण दृश्यातच आहे. देह फक्त डोळे मिटून ध्यान किंवा नामस्मरणाला बसलेला आहे. वास्तविक आपण दृश्यातच आहे आणि ते मनाच्या योगानेच आहे. जसं प्रत्यक्ष देह दृश्यामध्ये असताना, पर्यटनस्थळी असताना मन जर तिथे नसेल तर आपण तिथे नाही, मन जिथे आहे तिथे आपण आहे. तोच न्याय देह ध्यानाला किंवा नामस्मरणाला बसल्यानंतर आहे. मन जर तिथे नसेल तर आपण तिथे नाही. जिकडे मन आहे ऑफिसमध्ये, तिकडे आपण आहे. तुकाराम महाराजांची एक गोष्ट आहे. तुकाराम महाराज एकदा विठ्ठलाचं ध्यान करत होते. तुकाराम महाराज ते आणखी काय करणार, विठ्ठलाच्याच आठवणीमध्ये रममाण होते. घोंगडं घेतलेलं होतं, ते डोक्यावर पांघरलेलं होतं आणि शांत बसलेले होते. त्यांच्याजवळ एक व्यक्ती आला आणि म्हणाला, महाराज, तुम्हाला विवेक सिंधू वाचून दाखवतो. विवेक सिंधू हा ग्रंथ तुम्ही वाचलाय का? तुकाराम महाराज म्हणाले, नाही बुवा, मला एका विठ्ठल नामाशिवाय काही कळत नाही. तो मनुष्य तुकाराम महाराजांना म्हणाला, मी तुम्हाला ग्रंथ वाचून दाखवतो. तुकाराम महाराज म्हणाले, ठीक आहे, वाच. तो वाचू लागला. तुकाराम महाराज डोळे मिटून बसले. हे दोघे जिथे बसले होते तिथे जवळच एक शेतमळा होता आणि तिथून एक शेतकरी उसांच्या गाड्या घेऊन चालला होता. थोड्या वेळानं हा माणूस तुकाराम महाराजांना म्हणाला, महाराज, तुम्ही ऐकताय ग्रंथ का झोपलाय? तुकाराम महाराज एकदम म्हणाले, अरे तू मळा तुझ्या नावावर केलास तिथपर्यंत मी ऐकला बघ ग्रंथ. त्या मनुष्याला 2 मिनिटात लक्षात आलं की आपलं कुठे चुकलं. तो तुकाराम महाराजांना विवेक सिंधू वाचून दाखवत होता, पण जेव्हा उसाच्या गाड्या शेजारून जायला लागल्या त्यावेळी त्यांनी मनात विचार केला की हा ऊस आपल्याला मिळायला पाहिजे. हा ऊस मिळण्यासाठी आपल्या नावावरती हा मळा व्हायला पाहिजे. एकदा का मळा नावावरती झाला की सगळा ऊस आपल्याला मिळेल. हे तुकाराम महाराजांनी अर्थातच जाणलं आणि ते त्याला अंतर्दृष्टीनं, अंतर्ज्ञानानं म्हणाले की तू मळा विकत घेतलास तिथंपर्यंत मी विवेक सिंधू ऐकला.
याचा अर्थ तो वाचन करत होता, पण मनानं उसामध्ये, मळ्यामध्ये होता, वाचनात नव्हता. तसंच आपलं ध्यानाच्या आणि नामस्मरणाच्या बाबतीत होतं. म्हणजे आपलं मन दृश्याशी तदाकार झालं की आपण दृश्यामध्येच राहतो. मग आता प्रश्न उरतो की या दृश्याचा निरास करायचा तरी कसा? हे जे दृश्य आपण अनुभवतो, जे मनातून आपल्या आतमध्ये साठवलं जातं, हे सर्व पंचभौतिक आहे असं समर्थ सांगत आहेत. अर्थ स्पष्ट आहे की जे स्थूल दृश्य आहे ते पंचभौतिक तर स्पष्टपणे आहेच, पण आपलं मनही पंचभौतिकच आहे. त्यामध्येही पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही सर्व भूते आहेत. दृश्य म्हणजे स्थूल वस्तूंपेक्षा त्याचं प्रमाण वेगळं असेल, पण आहेत ती तिथेही. साखर पाण्यामध्ये विरघळते याचा अर्थ असा की पाण्यामध्ये विरघळण्याचा गुण साखरेमध्ये आहे, तो हिऱ्यामध्ये नाही. हिरा कधी पाण्यात विरघळत नाही. म्हणजे एकमेकांना पूरक गुण असल्याशिवाय एकमेकांमध्ये ते पदार्थ मिसळत नाहीत. दृश्यामध्ये एक असा गुण आहे जो मनाला पूरक आहे आणि मनामध्ये एक असा गुण आहे जो दृश्याशी पूरक आहे, म्हणून ते एकमेकात मिसळून आपण दृश्याशी तदाकार होतो. आणि ही सर्व प्रक्रिया ब्रह्मांडामध्ये घडते. ब्रह्मांडामध्ये म्हणजेच आपल्या चिदाकाशामध्ये. असं पहा, आपल्या पायांना जो अनुभव येतो, हातांना जो अनुभव येतो, किंवा जी प्रेरणा होऊन आपण डोळ्यांनी एका दृश्याकडे पाहतो, कानांनी एखादा आवाज ऐकतो, हे सर्व घडत जरी स्थूल इंद्रियांमधून असलं तरी त्याचा अनुभव आपल्या मेंदूच्या ठिकाणीच येतो. आपल्या मस्तकाच्या प्रदेशालाच योगामध्ये किंवा साधनेमध्ये चिदाकाश अशी संज्ञा आहे. चिदाकाश म्हणजे मेंदू नाही, हा सूक्ष्म प्रदेश आहे जो आपल्या मस्तकाच्या आत आहे, मस्तकाच्या पोकळीत आहे. यालाच ब्रह्मांड असा शब्द समर्थ वापरत आहेत. ते म्हणतात, पंचभौतिक ब्रह्मगोळ जेणे कळे हा प्रांजळ. या ब्रह्मगोळाच्या ठिकाणी आपल्याला जाणीवेनी दृश्य समजतं. आपल्याला समज आहे ना की आपल्याला समजत आहे. मी नदीकडे बघत आहे असं आपण म्हणतो. नदीकडे तर डोळे बघत आहेत, पण मी नदीकडे बघत आहे ही जाणीव आपली ब्रह्मांडामध्ये निर्माण होते.
ही जाणीव आपण आपल्या देहाला चिकटवली आहे म्हणून ती देहाबद्दलची झालेली आहे. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, अगा सर्वा जीवाचे हृदय देशी मी अमुका ऐसी जी बुद्धी स्फुरे अहर्निशी ती वस्तुगामी. हृदयदेशी म्हणजेच चिदाकाशामध्ये. या चिदाकाशालाच हृदय अशी पण संज्ञा आहे. तिथे मीच स्फुरण आहे असं माऊली म्हणतायत. आणि हे जे मीच स्फुरण आहे तेच आपण आहोत, तीच वस्तू आहे, तोच आपला आत्मा आहे आणि तेच आपलं स्वरूप आहे. त्या ठिकाणी आपल्याला दृश्याशी तदाकारता होते आणि मी देह या भ्रमामुळं आपण दृश्यामध्ये अडकून जातो. समर्थ म्हणतायत की हे कळलं पाहिजे. हे कळलं तर आपल्याला बाजूला सारता येईल. जसं तांदूळ निवडताना खडा दिसला तर आपण बोटानं बाजूला करणार, दिसलाच नाही तांदळासारखाच तो असेल तर कळणार नाही आणि तांदळात मिसळून जाईल. तसंच ज्या दृश्याचा त्याग करायचा आहे त्याला ओळखता आलं पाहिजे. जर ओळखता आलं, त्याला जर जाणता आलं तर त्याचा त्याग करता येईल. आणि आपली ही सर्व अनुभूती आपल्या ब्रह्मांडामध्ये, चिदाकाशामध्ये येते. म्हणून त्याच ठिकाणी आपल्या मनाला शांत करता आलं पाहिजे. तिथेच दृश्याचा त्याग करता आला पाहिजे. जसं समोर निवडायला घेतलेल्या तांदळामध्ये खडा असेल तर तिथूनच तो बाजूला करता आला पाहिजे. शेजारी पडलेल्या मातीतील खडा बाजूला केला तर तांदळाला काय फरक पडणार? जो भाग आपण समोर निवडायला घेतलेला आहे त्यातलाच खडा बाजूला करावा लागतो. तसं जिथं दृश्याशी तदाकारता होते तिथेच दृश्याचा त्याग करावा लागतो. आणि म्हणून दृश्याचा किंवा मनाचा त्याग हा आपल्या चिदाकाशामध्ये, ब्रह्मांडामध्ये होतो. आणि हा त्याग घडण्यासाठी तिथे प्रवेश करावा लागतो आणि ते प्रवेशाचं द्वार म्हणजे महाद्वार आहे. आपल्या चिदाकाशामध्ये आपल्या आत्मस्वरूपाची वस्ती आहे हे आत्ताच आपण पाहिलं. माऊलींनी तर आपल्याला स्पष्टपणे सांगितलं की चिदाकाशामध्येच स्फुरण रूपानं आपला आत्मा आहे. आता इथंपर्यंत जाण्यासाठी शांत होऊन सद्गुरुपदिष्ट मार्गानं पोहोचावं लागतं. इथं पोहोचणं म्हणजे महाद्वारामध्ये जाणं. ज्ञानेश्वर महाराज हरिपाठाच्या पहिल्याच अभंगात जे म्हणतात, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधियेल्या, त्याच द्वाराला समर्थ इथं महाद्वार म्हणतायत. देवाचं द्वार आहे ते, देवळाचं नाही. हा विषय अत्यंत विस्तृतपणे हरिपाठाच्या निरूपणात केला गेलेला आहे. ज्यांना श्रवण करायचं असेल त्यांनी अवश्य जाऊन तो श्रवण करावा.
हे महाद्वार साधनेमधील आहे, आपल्या आतील आहे. मन जेव्हा हळूहळू अमनावस्थेमध्ये जायला लागतं त्यावेळी विचार नसतात, शून्यावस्था असते. साधनेचा अभ्यास जसजसा वाढायला लागतो तसतशी ही शून्यावस्था ही दीर्घकाळ व्हायला लागते. त्यालाच निशून्य अवस्था म्हणतात. हा विषय कालच्या निरूपणात आलेला. या निशून्य अवस्थेमध्ये राहणं म्हणजे महाद्वारामध्ये राहणं आहे. इथे आपला देहभाव तर गेलेला असतो, पण पूर्णपणे आत्मभाव आलेला नसतो. दरवाजात आपण उभे असलो की आपण आतही नाही आणि आपण बाहेरही नाही, अशी जी आपली स्थिती असते तशीच स्थिती साधकाची या महाद्वारामध्ये होते. या महाद्वाराचं प्रवेशस्थान आहे आपलं भ्रूमध्यस्थान, जिथे बुक्का लावला जातो किंवा जिथे स्त्रिया कुंकू लावतात तो दोन भुवयांच्या मधला भाग, आज्ञाचक्राचा भाग. इथे मनाला स्थिर करण्याचा अभ्यास करावा लागतो. तिथेच जर अभ्यास घडला तर तिथून आपला आत चिदाकाशामध्ये प्रवेश होतो. तिथे एकदा प्रवेश झाला की मग मनाचा लय चिदाकाशात घडून येतो आणि मग आत्मस्वरूपाचा साक्षात्कार होतो. चिदाकाशामध्ये प्रवेश, तिथे मनाचा लय आणि आत्मसाक्षात्कार, हे ऐकायला अगदी सोपं वाटतं, 2-3 वाक्य तर आहेत, पण ही प्रचंड मोठी प्रक्रिया आहे. हा साधनेतील प्रदीर्घ प्रवास आहे. चिदाकाशात प्रवेश केल्यानंतर मनाची अस्वस्थता कळू लागते. मन दृश्य रूपानं समोर येतं, विचार रूपानं समोर येतं. मनाची अस्थिरता भ्रूमध्याच्या ठिकाणी शांत करावी लागते. ती शांत झाली की मग मन अमनावस्थेमध्ये जातं. अमनावस्था दीर्घकाळ टिकली म्हणजेच निशून्य अवस्था आली की मग महाशून्य या अवस्थेमध्ये साधकाचा प्रवेश होतो. हा जो प्रवेश आहे हा प्रवेश तुर्या अवस्थेतून उन्मनी अवस्थेमध्ये होणारा प्रवेश आहे आणि ही तुर्यावस्था महाद्वारामध्ये साधकाला येते. आपण मगाशी पाहिलं की दरवाजातील मनुष्य आतही गेलेला नसतो पण बाहेरही नसतो, तशी ही महाद्वारातील किंवा तुर्या स्थितीतील साधकाची अवस्था आहे. मी ब्रह्म हे साधकाला या महाद्वारामध्ये कळतं, पण कळलेलं असतं, अनुभवाला आलेलं असतं, त्यामुळे तिथं द्वैत असतं. म्हणून समर्थसुद्धा तुर्येला तुर्या प्रत्यक्ष द्वैत असं म्हणतात.
आत जाण्यासाठी महाद्वार ओलांडावं लागतं हे जसं आहे तसं तुर्ये पलीकडे जाण्यासाठी द्वैत टाकावं लागतं. मी ब्रह्म आहे यातील मी टाकावा लागतो. मला ब्रह्मानुभूती आहे हा जो साक्षी अनुभवत आहे त्या साक्षीला तिथं टाकावं लागतं आणि हे गुरुकृपेनं आपोआप टाकलं जातं. दीर्घकाळ महाद्वारामध्ये किंवा तुर्येमध्ये थांबल्यानंतर साक्षी आपोआपच आत्मस्वरूपामध्ये लय पावतो. जो साक्षी आहे त्यालाच हे कळून येतं की आपणच आत्मा आहोत, आपणच देव आहोत, आपणच ब्रह्म आहोत. जीवालाच हे कळून येतं की आपणच शिव आहोत. अशी ही प्रक्रिया आहे. महाद्वारातून पलीकडे जायचं आहे म्हणजे मुद्दामून जायचं नसून ही आपोआप घडून येणारी प्रक्रिया आहे. कारण आपला आत्मा हा स्वसंवेद्य आहे. आपणच आपल्याला जाणू शकेल असा आपला आत्मा आहे. बाहेरून म्हणजे साक्षीला किंवा मनाला तो कळत नाही. अमन झाल्यामुळं मन तर आता जवळजवळ नाहीच आहे. अमनावस्थेमध्ये तिथे मन नसल्यामुळे साक्षीला सुद्धा कशाचं साक्षीत्व करायचं हे कळत नाही. ज्याचं तो साक्षीत्व करत असतो ते आजपर्यंत विचार असतात, मनाच्या लहरी असतात. पण विचार शांत झाल्यानंतर साक्षीत्व करायलाच तिथे काही उरत नाही आणि मग साक्षीचा लय आपोआपच आत्म्यामध्ये होतो आणि मग जीवालाच हे कळून येतं की आपण आत्मस्वरूप आहोत. हे घडणं म्हणजे महाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे. म्हणूनच हे महाद्वार म्हणजे देवाची द्वारी उभा क्षणभरी असं महाद्वार आहे. आणि हरिपाठाच्या निरूपणात आपण पाहिलंच आहे की हा क्षण म्हणजे संपूर्ण आयुष्य आहे. सतु दीर्घकाल निरंतर असं पतंजली महामुनी म्हणतातच. दीर्घकाल नित्यानं नियमानं राहण्याचं हे ठिकाण आहे. इथे जर आपण दीर्घकाळ राहण्याचा अभ्यास केला तर आपला प्रवेश आत होऊन आपल्याला देवदर्शन निश्चित होतं. समर्थ म्हणतात त्यासाठी मात्र दृश्य जाणून टाकावं लागतं. जसं आपण तांदळातल्या खड्याचं उदाहरण पाहिलं की त्याला ओळखून तो बाजूला करावा लागतो, तसं दृश्याला जाणून दृश्याला बाजूला टाकावं लागतं. फक्त ही सर्व प्रक्रिया घडते आपल्या ब्रह्मांडामध्ये, आपल्या चिदाकाशामध्ये, आणि विचारांचा साक्षी व्हावं लागतं ते आपल्या भ्रूमध्यस्थानामध्ये, आज्ञाचक्राच्या ठिकाणी.
तिथे दृश्याला जाणावं लागतं आणि त्याचा त्याग करावा लागतो. तो त्याग घडला की आपोआपच मनाचा लय चिदाकाशामध्ये होतो आणि मग महाद्वार ओलांडून साधक आत्मवस्तूपर्यंत, स्वस्वरूपापर्यंत पोहोचतो. अशा या साधनेचं मर्म सांगणाऱ्या या दोन ओव्या आहेत. पंचभौतिक ब्रह्मगोळ जेणे कळे हा प्रांजळ, दृश्य सांडून केवळ वस्तूच पाविजे. महाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे, तैसे दृश्य हे सांडावे जाणून या. समर्थांच्या कृपेनं आपण या दोन ओव्यांचा विस्तृत आणि सूक्ष्मातील अर्थ पाहिला. आता पुढचा पाचवा समासही आपण यथावकाश पाहूया. स्थूळ पंचमहाभूते स्वरूपाकाश भेद असं त्या समासाचं नाव. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.